हॅलो. मनातील खळखळ नाती ज्यांना न बोलताच कळतात, तीच नाती मनात खळखळ रुजत असतात. आज या ठिकाणी स्वाध्याय परिवारातील ज्येष्ठ स्वाध्यायी आदरणीय दत्तू तात्या जगताप, त्याचप्रमाणे बापू तात्या जगताप, आदरणीय गंगा तात्या जगताप यांचे नातू, त्याचप्रमाणे आमच्या वर्गभगिनी सौभाग्यवती कांचनताई तथा मुंबई पोलीस दलातील कार्यकर्तृत्वान कर्मचारी कैलासजी गणपत झोडगे साहेब यांचे चिरंजीव, त्याचप्रमाणे श्री चिरंजीव सौभाग्यवती कांक्षी अपेक्षा नितीन खैरनार, सौभाग्यवती शकुंतला आणि नितीन भाऊ खैरनार यांची कन्या यांच्या साक्षगंध कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्वप्रथम ज्यांनी ऋणानुबंधाचे संबंध जुळवून आणले, ज्यांच्यामुळं दोन परिवाराचं या ठिकाणी ऋणानुबंध जुळले, त्या ऋणानुबंध जुळवण्याच्या कामी ज्यांनी ज्यांनी मध्यस्थी केली त्या सर्वच पाहुण्यांचं या निमित्तानं मी हार्दिक स्वागत करतो, हार्दिक अभिनंदन करतो. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेल्या काही मान्यवर या ठिकाणी संगमनेर नगरपालिकेचे भूतपूर्व नगराध्यक्ष आदरणीय नितीनजी अभंग साहेब, त्याचप्रमाणे त्यांच्या सुविद्य धर्मपत्नी आदरणीय ज्योती ताई अभंग साहेब यांची देखील उपस्थिती या कार्यक्रमाच्या निमित्तानं लाभलेली आहे. झोडगे परिवार आणि खैरनार परिवाराच्या वतीनं या ठिकाणी सर्वच मान्यवरांचं सहर्ष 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 स्वागत, सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. दोनही परिवाराच्या नातेसंबंधाचे आपुलकीचे स्नेहाचे साक्ष देणारा आजचा अभूतपूर्व असा हा सोहळा, साक्षगंध सोहळा अर्थात वाङ्निश्चय अर्थात साखरपुडा सोहळ्याच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सर्वच्या सर्व इष्टमित्र गणगोत्र नातेवाईक मंडळ उपस्थित आहात. याबद्दल आपणा सर्वांचं त्या ठिकाणी झोडगे परिवार खैरनार परिवाराच्या वतीनं मी सहर्ष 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 सुस्वागतम सुस्वागतम करतो, सुस्वागतम करतो. वैदिक धर्मामध्ये अनादिकालापासून वेद अस्तित्वात आहे. अनादिकालापासून वेदांचं या ठिकाणी या सृष्टीमध्ये अस्तित्व आहे आणि विवाह पद्धती अनादिकालापासून वेदकालापासून प्रत्यक्ष ब्रह्मदेवाच्या साक्षीने या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. वैदिक धर्म सोहळ्याच्या निमित्तानं या ठिकाणी वैदिक विवाह चालीरीतीच्या परंपरेच्या निमित्तानं 15वा संस्कार म्हणून विवाह सोहळ्याकडे पाहिलं जातं. त्याचा अलीकडला टप्पा म्हणजे साक्षगंध कार्यक्रम. दोन परिवाराच्या आपुलकीचे स्नेहाचे साक्ष देणारा हा सोहळा, हा स्नेहबंध सोहळा, याची दही याची गोडा पाहण्यासाठी आपण या ठिकाणी या शाही मंगल सोहळ्याच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं शाही विवाह सोहळ्याचा कार्यक्रम, शाही विवाह समारंभाच्या ठिकाणी, शाही या विवाह स्थळाच्या ठिकाणी आपण आलात. आपला एक एक आशीर्वाद या ठिकाणी या भावी दाम्पत्यासाठी जीवनाची एक एक पायरी ओलांडण्यासाठी आज सज्ज झालेल्या नवदाम्पत्याला आपला एक एक आशीर्वाद या ठिकाणी निश्चितपणानं स्फूर्तीदायक राहणार आहे. ज्या समाजामध्ये आपण जन्माला आलो, त्या समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो. त्या उदात्त भावनेनं आपण जेव्हा या ठिकाणी उपस्थित राहतो, आपला एक एक आशीर्वाद या ठिकाणी निश्चितपणानं स्फूर्तीदायक ठरतो. आपला एक एक आशीर्वाद या ठिकाणी या नवदाम्पत्याला जीवनाच्या वेलीवरती चालण्यासाठी निश्चितपणानं मार्गदर्शक ठरतो. मुंबई पोलीस दलातील कार्यकर्तृत्व आमदार सन्माननीय कार्यकर्तृत्वान माजी PSI, माजी पोलीस सब इन्स्पेक्टर सन्माननीय कैलासरावजी झोडगे साहेब यांचे चिरंजीव, चिरंजीव प्रेम, त्याचप्रमाणे नितीन भाऊ खैरनार यांची ही कन्या चिरंजीव सौताक्षिणी अपेक्षा यांच्या साक्षगंध सोहळ्याच्या निमित्ताने, अर्थात वाङ्मीचे अर्थात साखरपुडा कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सर्व सर्व काही पाहुणे, इष्टमित्र, गणगोत्र, नातेवाईक मंडळ या ठिकाणी उपस्थित राहिलात. समाजकारण, राजकारण, शेती, उद्योग, व्यवसाय आणि व्यापार या क्षेत्रातून आलेले आपण सर्व, आपणा सर्वांच्या त्या ठिकाणी खैरनार परिवार आणि झोडगे पाटील झोडगे परिवार आपणा सर्वांच्या त्या ठिकाणी पुनश्च एकदा मी सहर्ष सहर्ष स्वागत करतो. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम.